नराधम अक्षय शिंदे यांचा ज्या अधिकाऱ्याने एन्काउंटर केलं त्याचं अभिनंदन करतो आणि त्याला कल्याण पूर्वेच्या वतीने आम्ही हा 51,000 रुपयाचा बक्षीस देतोय. अशा विकृतीला नष्ट करण्याचं काम या ठाणे पोलिसांनी केलं आहे, काबिले तारीफ आहे. आणि काही राजकीय नेते लोक म्हणतात की चुकीच्या पद्धतीने केले, जर चुकीच्या पद्धतीने केलं असेल तर त्यांचा अधिक अभिनंदन करतो आणि त्यांना सलाम करतो की आता अशाच गोष्टींची गरज आहे. कायद्याच्या बाहेर जाऊन अशा विकृतांना ठेचणं गरजेचं आहे. आज खऱ्या अर्थाने ज्या लहान चिमुकल्या आहेत त्यांना न्याय मिळालेला आहे. खऱ्या अर्थाने बदलापूर कल्याण महाराष्ट्राला न्याय मिळालेला आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा जेवढा आपण आभार व्यक्त करू तेवढं कमी आहे. असे निर्णय घेण्याची वेळ ही येणाऱ्या काळामध्ये गरज आहे. त्यामुळे जे जे ज्या ज्या ठिकाणी महिलांवरती अत्याचार होतील आणि त्या अत्याचार करणाऱ्या व्यक्तीला भर चौकात गोळ्या मारल्या पाहिजेत. हा जो एन्काउंटर केलेला आहे हा खऱ्या अर्थाने या विकृतांना संदेश दिलेला आहे की येणाऱ्या काळामध्ये अशी विकृती जर परत आली तर यांना गोळ्या घालण्यात येतील आणि अशा गोष्टींना आता चाप बसल्याशिवाय राहणार नाही.
एन्काउंटर झालं ते अतिउत्तम झालं.
ए थांब ना सोनाली.
सगळे महाराष्ट्रामध्ये बोलत होते की काय होऊ शकत नाहीये, पण आपल्या मुख्यमंत्र्यांनी आणि खासदार साहेबांनी हे करून दाखवलेले आहे. त्याच्यामुळे गल्ली बोळात जरी एखाद्या नराधमानं हा विचार केला तर आता त्याला थरकाप झाला पाहिजे स्वतःच्या विचाराचा. असं काही केलेलं आहे त्यांनी की खूप छान केलेलं आहे. आमच्या महिला सुरक्षित राहू शकतात, कुठेही त्यांना पाठवलं तर बिनधास्त राहू शकतात. पण मुख्यमंत्र्यांनी हे करून दाखवलं आहे की आजपर्यंत जे कोणी मुख्यमंत्र्यांनी केलं नव्हतं ते इतक्या लवकर त्यांनी केलेलं आहे की वेळेत पटकन न्याय दिलेला आहे. छोट्याशा चिमुकलीवरती एवढा न्याय झालेला आहे, त्याच्यामुळे तो तिला न्याय मिळाला हे अत्युत्तम आणि सगळ्या महिला सुरक्षित राहतील हे आनंदाची बात आहे.
एकनाथ शिंदे साहेब आहेत आणि खूप चांगलं असं पोलीस दलांना हे केलं आहे की अशा नराधमांना शिक्षा पण झालीच पाहिजे आणि इन्काउंटर केलं त्याबद्दल आम्ही पोलिसांचे खूप खूप आभार आहेत. आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे पण खूप खूप आम्ही महिलांतर्फे आम्ही खूप खूप आभार आहे. तसेच आपले शहर कल्याणचे शहर प्रमुख महेशदादा गायकवाड यांचे पण आम्ही खूप खूप आभारी आहे, कारण सगळ्यांना महिलांना त्यांच्यामुळे एक असा वाव मिळाला आहे आणि जेणेकरून कोणी असं नराधम हे काही कृत्य चुकीचं कृत्य करत असेल त्यांना ही शिक्षा झालीच पाहिजे. त्यासाठी आम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचे आम्ही आभारी आहोत.
मी खास करून मुख्यमंत्री साहेबांचा आभार मानेल की त्यांनी एवढं मोठं चांगलं केलेलं आहे की महिलांचं खरंच खूप एकदम टेन्शनमध्ये होत्या सगळ्या महिला, पण आजचं जे कालचं कार्यक्रम हे झालेलं आहे, बदलापूरचा इन्काउंटर झालेला आहे, तर आज सगळ्यांनी महेश दादांच्या ऑफिसच्या इथे सगळ्या महिलांनी पेढे वाटलेले आहेत, सगळ्यांना खूप आनंद झालेला आहे आणि मी खरंच श्रीकांत शिंदे साहेब, मुख्यमंत्री साहेब यांचे आभार मानते.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री भाई एकनाथजी शिंदे साहेबांचा, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री भाई एकनाथजी शिंदे साहेबांचा, शिवसेना भाजपा राष्ट्रीय महायुतीचा, शिवसेना भाजपा महाराष्ट्र राष्ट्रवादी महायुतीचा.